जातीनिहाय जनगणना करण्याची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावलेली आहे. या क्षणाची मोठी बातमी आहे आजच्या दिवसातली. जातीनिहाय जनगणनेचा निर्णय हा सरकारचा आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. जातनिहाय जनगणनेबाबत हस्तक्षेप आम्ही करणार नाही अशी भूमिका सुप्रीम कोर्टाने घेतलेली आहे आणि त्यामुळे याबाबत हस्तक्षेप करायला सुप्रीम कोर्टानं स्पष्टपणे नकार दिला आहे. तर जातनिहाय जनगणनेबाबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं महत्त्वाची प्रतिक्रिया दिलेली आहे. कुणाच्या प्रगतीसाठी आवश्यक असेल तर जात गणना व्हायला हरकत नाही अशी प्रतिक्रिया सुनील आंबेकर यांनी दिली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी ही महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया दिलेली आहे. जातीय जनगणनेचं राजकारण न करता राजकारणापलीकडे जाऊन जातीय जनगणनेवर विचार व्हायला हवा अशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भूमिका घेतलेली आहे.
Particularly addressing to the particular community or caste which is lagging behind, and so which is the special attention is needed to some communities and caste. So for that, if sometime government needs the numbers, it is a very well practiced. So government needs the numbers, it takes. Earlier also it has taken, so it can take it, no problem. It should not be used as a political tool for electioneering.
तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जनगणनेबाबतच्या भूमिकेवर काँग्रेसनं टीका केली आहे. जातीनिहाय जनगणनेला संघानं उघड विरोध केल्याचं काँग्रेसनं आपल्या एका एक्स पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. तसंच भाजप आणि संघाला जातनिहाय जनगणना होऊ द्यायची नाही, मात्र काँग्रेस जातीनिहाय जनगणना करेलच असा निर्धार काँग्रेसनं आपल्या पोस्टमधनं बोलून दाखवला आहे.